जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील भारतीय जनता पक्षाच्या विजय पर्व जिल्हा भाजपा कार्यालयात भाजप स्थापना दिनाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीचे बूथ विजय अभियान संदर्भात भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून माहिती दिली आहे. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून त्यांनी प्रत्येक बूथवर 370 मते वाढविण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनानिमित्त भारतीय जनता पार्टीचे बूथ विजय अभियान होणार असल्याची माहिती देत प्रत्येक बूथवर 370 मते वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी, भाजप प्रदेश सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण व प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांनी संयुक्तरित्या आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून सांगितले.
सर्व पत्रकार बंधू, प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तुमचं मनापासून स्वागत. आपल्या बैठकीला उपस्थित सन्माननीय अजितजी, जिल्ह्याचे अध्यक्ष निलेशजी, अग्रवाल, सदानंद
यावेळी पत्रकार परिषदेस नंदुरबार जिल्हा अध्यक्ष निलेश माळी, जिल्हा सरचिटणीस सदानंद रघुवंशी, डॉक्टर सपना अग्रवाल उपस्थित होते.
जिल्ह्याचे प्रवक्ते उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टीच्या कार्यप्रणालीप्रमाणे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पक्षाचे प्रमुख वेगवेगळ्या भूमिका या ठिकाणी पाहत असतात.
लोकसभा निवडणुकीच्या तयारीचा एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टीतर्फे राज्यभर 3 एप्रिल पासून 6 दिवसीय बूथ विजय अभियान राबवण्यात येणार आहे, अशी माहिती भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण, भाजपा प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांनी दिली.
त्याच अनुषंगानं दोघंही प्रवक्ते भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस, वर्धापन दिवस आहे. त्या अनुषंगानं
ते नंदुरबार येथे झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते.
केंद्राचे जे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत JP Nadda
6 दिवसीय बूथ विजय अभियान अंतर्गत प्रत्येक बूथवर मागच्या निवडणुकीपेक्षा 370 मते वाढवण्यासाठी विविध उपक्रम हाती घेण्यात येणार असून याद्वारे महायुतीच्या उमेदवाराच्या विजयाचे मताधिक्य वाढवण्याचे प्रयत्न केले जाणार असल्याचे अजित चव्हाण यांनी सांगितले.
यांच्याकडे महाराष्ट्राचा या निवडणुकी संदर्भातची जबाबदारी दिली प्रभारी म्हणून डॉक्टर दिनेश शर्मा त्यांचा आमचा संपर्क महाराष्ट्रामध्ये त्यांनी वेगवेगळ्या सगळ्या आयामांची चर्चा केली पाहिजे आणि सगळा जो त्यांचा जो माध्यम विभाग आहे सगळा भाजपचा, म्हणजे गीता सगळे आली आहे, तिथे संवाद साधताना त्यांनी सांगितलं की
बूथ विजय अभियान अंतर्गत समाजातील विविध घटकांपर्यंत पोहोचण्याचे लक्ष्य असून प्रत्येक बूथवर या 6 दिवसांत विविध उपक्रम हाती घेण्यात येणार आहेत, अशी माहिती अजित चव्हाण व लक्ष्मण सावजी यांनी संयुक्तरित्या पत्रकार परिषदेत दिली.
जे आपल्याला आता अभियान करायचं हे एकतर राजकीय वातावरणात नेमकं आपण निवडणुकीच्या वातावरणात आहोत. वर्धापन दिवस हा दरवर्षी येतो, त्या निमित्तानं दरवर्षी कुठले ना कुठले तरी कार्यक्रम 8 दिवस 15 दिवस त्याचा उपक्रम आपण राबवतात.
घरोघरी पत्रके पोहोचवून मतदारांशी थेट संपर्क साधणे, प्रत्येक घर व वाहनावर स्टिकर्स लावणे, लाभार्थीशी नियमित संपर्कात राहणे, प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी भाजपाचा झेंडा लावणे आदी उपक्रम राबवले जातील.
कारण निवडणुकीच्या वातावरणामध्ये अनेक प्रकारचे वेगवेगळे संवाद होतात, पण संघटना हा विषय दुर्लक्षित करण्यासारखा नाही. त्यामुळे संघटनेच्या अशा प्रकारे 5 वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये आम्ही बूथनिहाय गट बैठका आयोजित करणार आहोत आणि आमच्या पक्षाचं काय नेमकं ध्येय धोरण आहे ते लोकांपर्यंत नेणार आहोत.
युवा वर्ग, महिला अशा समाजातील विविध घटकांसाठी 5 समूह बैठकाही घेण्यात येतील, अशी माहितीही अजित चव्हाण यांनी दिली.
बघा, जेव्हा कोणी भारतीय जनता पक्षाला मतदान केलेलं त्यावेळी भाजपला आणि मोदीजींना त्यांनी मतदान करावं याकरता आम्ही त्यांच्याकडे जाणार आहोत.
भाजपा विरोधी समजल्या जाणाऱ्या मतदारांपर्यंत मोदी सरकारचे कार्ययोजना पोहोचून भाजपाला मत देण्यासाठी त्यांचे मन वळवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत.
आपण आपल्याला सांगितलं की अहवाल कसा प्रत्येक बूथवरती साधारणतः आम्ही अंदाज लावतो अंदाज की इथून आपल्याला जरा मतदान कमी होतं, 51%पेक्षा आपलं 51%चा आता आमच्या पक्ष नेतृत्वाने अहवाल दिलेला तो रेशो आहे त्याच्या खाली जे असेल तिथं आम्ही समजू की तिथं आम्ही कमजोर.
बूथपासून दूर राहणाऱ्या मतदारांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात येईल. अजित चव्हाण म्हणाले की बूथ समिती व पन्ना प्रमुखांची नियुक्ती तसेच 100हून अधिक जणांचा व्हॉट्सॲप ग्रुप बनवण्यात येईल. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात बूथ कार्यकर्ते व पन्ना प्रमुखांचे संमेलन घेण्यात येणार असून संमेलनाला उपस्थित प्रत्येक बूथ अध्यक्षाला त्या त्या बूथनुसार मतांमधील वाटा किती असायला हवा तसेच मागच्या 3 निवडणुकांमधील मतदानाची आकडेवारी व आवश्यक माहिती देण्यात येणार आहे.
कारण राहुल आता सांगितलं की गाफील राहायचं नाही वातावरण खूप छान आहे मोदीजींसाठी, पण आम्हाला गाफील राहायचं नाही. आम्ही
संमेलनामध्ये बूथ समिती व पन्ना प्रमुखांकडून अपेक्षित असलेल्या कार्यावर व जबाबदारीबाबत विस्तृत चर्चाही होतील, असे अजित चव्हाण व लक्ष्मण सावजी यांनी सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
बूथ विजय अभियानच्या साठी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त 6 एप्रिल या आमच्या भाजप स्थापना दिनाच्या निमित्तानं राज्यभरामध्ये हे मोठं ड्राईव्ह हाती घेतलंय. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आम्ही या बाबतीत जनजागृती करतो. यात माननीय नरेंद्र मोदीजींना विक्रमी मतांनी पुनश्च एकदा पंतप्रधान बनवण्याकरता बूथ विजय अभियानाचा मोठा हातभार लागणार आहे. आम्ही आमच्या मतदारांच्या घरी जाणार आहोत. आमच्या प्रत्येक समर्थकाच्या घरावरती या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकावला जाईल. आमच्या वाहनांवरती, घरांवरती आम्ही स्टिकर्स लावू. आमच्या लाभार्थ्यांकडे आम्ही जाऊ. जे लोक आमचे समर्थक आहेत, आम्हाला मतदान करतात, त्यांच्याकडे तर आम्ही जाऊच जाऊ, पण जिथून आम्हाला मतदान होत नाही त्या मंडळींकडे देखील आम्हाला जायचं असं माननीय मोदीजींनी सांगितलेलं आहे. आणि अंत्योदयाची जी भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे, पंडित दीनदयाळजींचा संदेश या मंडळींपर्यंतही पोहोचवायचा आहे आणि त्यांना देखील भाजपला मतदान करा असं आवाहन आम्हाला करायचं आहे. या संपूर्ण कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते स्थापना दिनानिमित्तानं हा जो ड्राईव्ह आहे अतिशय सक्षमपणे राबवतील आणि भारतीय जनता पक्षाच्या ज्या ज्या बूथवरती 51% अधिक मतदान आम्हाला अपेक्षित आहे तिथं आणखी 370 आकड्यानं मतदान कसं वाढवता येईल याचाही आम्ही प्रयत्न करणार आहोत. या संदर्भामध्ये ही पत्रकार परिषद घेतली आहे. नंदुरबारमधल्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि माझ्या सर्व मोदीजींवरती प्रेम करणाऱ्या मतदार बंधू भगिनींना माझं आवाहन आहे, कृपया आपण अधिकाधिक यात सहभागी व्हावं. माननीय विजयभाऊ चौधरींच्या नेतृत्वाखाली सबंध उत्तर महाराष्ट्रात, विशेषतः नंदुरबार जिल्ह्यामध्ये विजय बूथ अभियान यशस्वी होईल अशी आम्हाला खात्री आहे. अबकी बार 400 पार, नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवताना हा नारा यशस्वी होईल यात शंकाच नाही.